द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर. असावी तुम्हाची कळकळ, धम्म कार्याची तळमळ, बनवूनी महिला मंडळ, करावी तुम्ही ती चळवळ. बसू नका आता थंडगार, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर. सरू नका माग पुढं यावे, कार्य धम्माचं हाती घ्यावे, धम्म कार्यात लीन व्हावे, बुद्धाच्या धम्माला जागावे, असावा असा प्रत्येकीला घोर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर. धम्म कार्याची गाडी सजवा, धम्म मनी प्रत्येकाच्या रुजवा, धम्म कार्याची गाडी सजवा, अंधश्रद्धेला आधी हटवा, बुद्धाचा धम्म मनी पटवा, अंधश्रद्धेला आधी हटवा, बुद्धाचा धम्म मनी पटवा, द्वेष तो मनातील मिटवा, धम्म कार्याला रक्त आटवा, द्वेष तो मनातील मिटवा, धम्म कार्याला रक्त आटवा, ठेवून शुद्ध मन फार, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर. धम्म कार्याची गाडी सजवा, धम्म मनी प्रत्येकाच्या रुजवा, करुणी कार्य नाव गाजवा, तो गल्लो गल्ली डंका वाजवा, दत्त सांगतो खरोखर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.